Praise Lord everybody, welcome to our YouTube channel. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत रमाबाई डोंगरे सरस्वती, ज्यांना नंतर पंडिता ही पदवी बहाल करण्यात आली. पंडिता रमाबाई यांचा जन्म तेवीस एप्रिल गंगामूळ मँगलोर या ठिकाणी अठराशे अठ्ठावन्नमध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव अनंत शास्त्री डोंगरे सरस्वती, आईचं नाव लक्ष्मीबाई डोंगरे सरस्वती, त्यांच्या पतीचं नाव बिपिन बिहारीदास मेघावी. पंडित रमाबाई यांचं लग्न अठराशे ऐंशीमध्ये झालं आणि अठराशे ब्याऐंशीमध्ये त्यांच्या पतीचं कॉलराच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. पंडिता रमाबाईंना मनोरमा नावाची मुलगी अठराशे ब्याऐंशी साली झाली आणि एकोणीसशे एकवीसमध्ये मनोरमाचा मृत्यू झाला आणि एकोणीसशे बावीसमध्ये पंडिता रमाबाईंचा देखील मृत्यू झाला. पंडित रमाबाईंना एकुलती एक मुलगी होती आणि त्यांचे पती, त्यांचं वैवाहिक जीवन फक्त दोन वर्षाचं होतं. पंडित रमाबाई यांना लहानपणापासून त्यांच्या वडिलांनी अनंत शास्त्री डोंगरे सरस्वती हे जे संस्कृत पंडित होते, त्यांनी त्यांना जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचं संस्कृतचं व्याकरणासह अत्यंत सखोल असं शिक्षण दिलं होतं. आणि त्या काळामध्ये मुलींना शिकवणं म्हणजे एक पाप मानलं जायचं. समाज त्यांना बहिष्कृत करत होता. परंतु अनंत शास्त्री डोंगरे सरस्वती यांनी मुलीलाच शिकवलं नाही तर आपल्या पत्नी लक्ष्मीबाई यांना देखील शिकवलं आणि समाजाने त्यांना बहिष्कृत केलं. पुढे पंडित रमाबाई सोळा वर्षाच्या असताना त्यांचे आई आणि वडील दोघंही मरण पावले. वयाच्या सोळाव्या वर्षी पंडित रमाबाई अनाथ झाल्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ असे दोघेच जण या जगामध्ये राहिले. या सर्व गोष्टी जेव्हा त्यांनी अभ्यास केला, परिस्थिती पाहिली की स्त्रियांना अतिशय हीन अशी वागणूक त्या काळामध्ये दिली जात होती. त्याचप्रमाणे विशेष करून ज्या विधवा आहेत त्या विधवांना तर अतिशय तुच्छ मानलं जात होतं. तसेच त्यांना सती जाण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं. दुष्काळामध्ये जे अनाथ होते त्यांना कोणी सांभाळत नव्हतं, विधवांना कोणी सांभाळत नव्हतं, जवळ करत नव्हतं. पंडित रमाबाईंनी पाहिलं का असं का, त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना कळालं की असं एक विचारधारा आहे की जी विचारधारा सांगते की ही कर्माची फळं आहेत, मागच्या जन्मीच्या कर्माची फळं, त्याच्यामुळं ही स्त्री विधवा आहे, त्याच्यामुळं दलित, शूद्र आणि माणसाला माणसाची किंमत दिली जात नव्हती. आणि ह्या सर्व प्रकारची जी वाईट वागणूक माणसाला का दिली जाते, का असं शिकवलं जातं, या सर्व गोष्टींचा परिणाम त्यांच्यावरती झाला. त्यांनी त्याचा अभ्यास केला, विचार केला आणि त्यांना पवित्र शास्त्रामध्ये बायबलची जेव्हा ओळख झाली तेव्हा त्यांनी बायबलचा सुद्धा अभ्यास केला. त्यावेळेला त्यांना कळालं की बायबलमध्ये सांगितलेलं आहे की परमेश्वराने पुरुष आणि स्त्री ही समान केलेली आहे. देव मानवा मानवामध्ये भेद करत नाही, उच्च नीच असा भेद परमेश्वर करत नाही. ही गोष्ट त्यांना त्यांच्या मनाला भावली, आवडली आणि त्यांनी पवित्र शास्त्राचा अधिक अभ्यास सुरू केला. आणि पवित्र शास्त्रामध्ये पंडित रमाबाईंना एक वचन त्यांचं जीवन बदलणारे झाले. यशया याचा पहिला अध्याय सतराव्या वचनामध्ये रमाबाईंनी ज्याला बायबलचा अभ्यास केला त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, योग्य तेच करण्यास शिका, चांगले करण्यास शिका, भलाई करण्यास शिको, न्यायीपणाचा शोध घ्या, नीतीच्या मार्गाने ला नीतीच्या मागे लागा, न्याय के लिए प्रयत्न करो. आणि त्यांनी पाहिले की अनेक लोकांवर, स्त्रियांवर स्त्रियांना न्याय मिळत नाही, विशेष करून विधवांना न्याय मिळत नाही, अनाथांना न्याय मिळत नाही. आणि ही जी बायबलची वचनं आहेत त्याद्वारे त्यांचं जीवन बदललं. यशया एक सतरामध्ये पुढं म्हटलेलं आहे की पितृहीनांच्या बाजूचे समर्थन करा, अनाथांचा न्याय करा. जे पितृहीन आहेत, जे अनाथ आहेत, त्यांचा त्यांच्यावर अन्याय करायचा नाही आहे. ज्या विधवा आहेत त्यांच्यावर अन्याय करायचा नाही आहे. जे पीडित आहेत त्यांचं संरक्षण करायचं आहे, ज्यांच्यावर जुलूम होत आहे, ह्या सर्व गोष्टी जेव्हा त्यांनी पवित्र शास्त्रामध्ये पाहिल्या, वाचल्या, त्यांचं जीवन बदललं. आणि म्हणून जर तुम्ही पवित्र शास्त्र वाचत नसाल तर जरूर वाचा. जे पंडित रमाबाई यांनी स्थापन केलेलं मुक्ती मिशनमध्ये एकोणीसशे तीन ते पाच या काळामध्ये या स्त्रिया प्रार्थना करत होत्या, अनाथ स्त्रिया, विधवा स्त्रिया, मुलं प्रार्थना करत होते. आणि गावकरी जे होते त्यांनी पाहिले की अरे मुक्ती मिशनला तिथं आग लागलेली आहे, त्या घराला आग लागली. गावकऱ्यांना माहीत नाही आतमध्ये प्रार्थना चालू आहे, पण त्यांना लांबून असं दिसलं की ज्वाला, अग्नी दिसला त्यांना. आणि गावकरी हांडे, बादल्या, कळशा घेऊन पळाले आग विझवायला. आणि जवळ जाऊन पाहतात स्त्रिया, विधवा, अनाथ मोठमोठ्याने प्रार्थना करते. बायबलमध्ये आपल्या पाहायला मिळतं की शिष्य ज्याला प्रार्थना करत होते त्याला अग्नीच्या जीवा त्या ठिकाणी आले. आणि मुक्ती मिशन हे जगामधलं एकमेव ठिकाण आहे की जिथं पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणण्यापेक्षा जिथं पवित्र आत्म्याचं संजीवन आलं, जिथून पवित्र आत्म्याचं कार्य पुन्हा एकदा सुरू झालं.
अजुजा स्ट्रीट अमेरिकेमध्ये देखील त्याच काळामध्ये खूप लोक कंटिन्युअस प्रार्थना करत होते आणि तिथं देखील पवित्र आत्म्याचं कार्य झालं. बघा, प्रभू विधवा आणि अनाथ यांचा कैवार घेणार आहे. कोणावर आपलं जुलूम करायचं नाही, अत्याचार करायचा नाही. प्रभू त्यांची बाजू मांडणार आहे. परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो, शक्ती देवो, सामर्थ्य देवो, घाबरू नका. पंडित रमाबाईंनी ज्या प्रकारे जगाला तोंड दिलं, सोळा वर्षाचे असताना आई वडील मरण पावले. त्याच्या अगोदर समाजाने त्यांना बहिष्कृत केलं का? तर त्यांचे वडील त्यांना संस्कृत शिकवत होते म्हणून, मुलीला संस्कृत शिकवत होते म्हणून. म्हणजे लहानपणापासून सोळा वर्षाच्या अगोदर, सोळा वर्षाच्या झालेल्या असताना आई वडील मरण पावलेले आहेत. नंतर पती मरण पावला, नंतर मुलगी मरण पावली. पण अशा स्थितीमध्ये ही स्त्री खंबीरपणे उभे राहिली. काय तुम्ही देखील खंबीरपणे उभे राहाल? प्रभू तुमच्याबरोबर आहे. परमेश्वर आपला कधी सोडणार नाही. सत्याच्या मार्गाने चालूया, देवाच्या मार्गाने चालूया, चांगलं तेच करा असं म्हटलेलं आहे. परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो. किती प्रॉब्लेम आले टिकून राहा, पुढे जात राहा. परमेश्वर महान आहे, तुमच्या जीवनात महान गोष्टी केल्याशिवाय राहणार नाही. God bless you. Thank you for watching. कोणाला तरी जरूर शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आमेन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पंडित रमाबाईचा भाग जो पार्ट टू जो मेसेज आहे तो आपण पाहणार आहोत, कारण एका व्हिडिओमध्ये सर्व सांगणं अशक्य आहे. इतकं महान ते जीवन आहे. धन्यवाद. Thank you. आभारी आहे.